samagra Shiksha abhiyan PFMS सिस्टीममध्ये vendor तयार करण्यासाठी या ठिकाणी पर्यायामधून मास्टर हे ऑप्शन डावीकडे दिसत आहे, ते ओपन करून घ्यायचं आहे आणि यानंतर ॲड न्यू vendor यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर माहिती भरण्यासाठी एक पेज ओपन होईल. अशा पद्धतीचं हे पेज आहे. या ठिकाणी आपल्याला vendor PFMS type जो आहे तो नॉन DBT select करायचा आहे. त्यानंतर वेंडरचे नाव इंग्रजीमध्ये, company name, email number, mobile number इत्यादी माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर vendor टाईप जो आहे तो अनलिमिटेड करायचा आहे आणि खाली आपला ॲड्रेस तो या ठिकाणी संपूर्ण टाकायचा आहे. त्यानंतर बँक डिटेल जे आहे त्यामध्ये bank account number, IFSC code इत्यादी माहिती, पॅन नंबर ही सर्व भरून घेतल्यानंतर क्रिएट वेंडरवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. म्हणजे आपली माहिती भरून झाल्यानंतर आपला हा जो vendor आहे तो या ठिकाणी क्रिएट होणार आहे. बघा, या ठिकाणी सगळ्यात लास्ट या ठिकाणी मी vendor तयार केलेला आहे. माझं नाव या ठिकाणी दिसत आहे आणि vendor कोडसुद्धा या ठिकाणी जनरेट झालेला आहे. आता याला व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी चेकर अकाउंट जो आहे त्यामध्ये लॉग इन करायचं आहे आणि चेकर अकाउंटला लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला चेकरचा जो अकाउंट आहे त्या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये सर्वात या ठिकाणी अगोदर मॅसेज आलेला आहे अप्रुव्हल पेंडिंग डिटेल, तर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे 1 नंबर. तर याला क्लोज करायचं आहे आणि या ठिकाणी इनबॉक्स या पर्यायाचा वापर करायचा आहे. डावीकडे इनबॉक्स दिसत आहे, तर त्या इनबॉक्समध्ये आपल्याला सर्व मॅसेज या ठिकाणी दिसणार आहेत. त्यामध्ये क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे सर्वात प्रथम बेनिफिशियरी अप्रुव्हल, त्यामध्ये क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अप्रूव्ह असं दिसत आहे. बघा, या ठिकाणी एक या ठिकाणी आपल्याला एंट्री दिसत आहे आणि ती अप्रूव्ह करायची आहे. या ठिकाणी टिक मार्क चेक करायचा आहे आणि त्यानंतर वरती हिरवं बटन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे अप्रूव्हच्या. इथे सुद्धा येस अप्रूव्ह it करायचं आहे आणि अशा पद्धतीने vendor आपला तयार झालेला आहे. परत मेकरच्या लॉग इनमध्ये जाऊन मास्टरमध्ये vendor जर आपण या ठिकाणी क्लिक केलं तर आपल्याला या ठिकाणी वेंडरची लिस्ट या ठिकाणी दिसेल आणि त्यामध्ये आताच आपण तयार केलेला vendor जो आहे तो अप्रूव्ह झालेला आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. या ठिकाणी यादी आहे आणि या यादीमध्ये आपण शेवटी जर पाहिलं तर या ठिकाणी तयार केलेला vendor जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यावर क्लिक केल्यानंतर जी वेंडरची सर्व माहिती आपण भरलेली आहे ती या ठिकाणी सगळी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच माहितीचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.